नमस्कार, या घडीची सर्वात मोठी बातमी, राज ठाकरे सी एम शिंदेंना देणार धक्का. पुणे जिल्ह्यातील बडा नेता मनसेच्या वाटेवर. लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत आणि अशातच आता विरोधी पक्षातील नेते सत्ताधारी पक्षांमध्ये प्रवेश करताना आपल्याला दिसत आहे. सगळेच पक्ष आता निवडणुकीच्या तयारीला सुद्धा लागलेले आहेत. कुणी सभा घेत आहे तर कुणी राज्यभर दौरा करत आहेत. अशातच आता एक बातमी समोर आली आहे, ती म्हणजे राज ठाकरे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुन्हा धक्का देण्याच्या तयारीत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार पुणे जिल्ह्यातील बडा नेता मनसेच्या वाटेवर असल्याचे कळते. मित्रांनो, बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एकेकाळी एकमेव आमदार अशी ओळख असलेले जुन्नरचे माजी आमदार शरद सोनवणे पुन्हा आपल्या स्वगृही परतण्याची शक्यता आहे. शिवसेनेत उभी फूट पडून राज्यात शिंदे फडणवीसांचे सरकार आल्यानंतर शरद सोनवणे हे उद्धव ठाकरे यांची साथ सोडून शिंदेच्या शिवसेनेत सहभागी झाले होते. सध्या त्यांच्याकडे जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी आहे. गेल्या काही वर्षांमध्ये राजकारणात झालेले गोंधळ आणि जुन्नर तालुक्यातील बदललेली राजकीय समीकरणे पाहता माजी आमदार सोनवणे पुन्हा मनसेमध्ये परतण्याची शक्यता आहे. या संदर्भातील संकेत स्वतः सोनवणे यांनी दिलेले आहेत. मंगळवारी आमदार लोकार्पण सोहळ्याला राज ठाकरेंसोबत ते पाहायला मिळाले. धन्यवाद. जय.